नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आहे. आज ते वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहेत. एका प्रकारे अमृत महोत्सव सुरू होत आहे. अमृत काळाचा आरंभ मोदींच्या जीवनातला सुरू होत आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देणं हे माझं कर्तव्य ठरतं. हा व्हिडिओ करावा का नाही असा मनात विचार येत होता, कारण सकाळी केला असतं तर कदाचित बरं झालं असतं, पण आता संध्याकाळी करताना इतक्या सगळ्या जागतिक नेत्यांचे, मग त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प, खरं तर त्यांनी काल रात्री शुभेच्छा दिल्या आणि माझा नंबर पहिला हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं. पण बिल गेट्स असतील, बेंजामिन नेतान्याहू असतील, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अल्बानिझी असेल, देवेंद्र फडणवीसांनी काल त्याच्याबद्दलची एक डॉक्युमेंटरी मोदींबद्दलची, मोदींचं महाराष्ट्रातलं वास्तव्य, महाराष्ट्राशी असलेला संबंध, इतर भाजपाच्या नेत्यांचेही त्याच्यामध्ये एक बाईट्स आहेत. अमित शहांनी एक लेख लिहिलेला आहे. बाकीच्या सगळ्या राजकीय विश्लेषकांनी त्यांना आकलन झालेले मोदी या विषयावर आपली मतं वर्तमानपत्रात मांडली असतील, नाहीतर यूट्यूबच्या माध्यमातून मांडली असतील. आणि त्यामुळे शेवटी कितीही चांगला पदार्थ असला, कितीही गोड पदार्थ असला तरी त्याचा अजीर्ण झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यामुळे त्यात भर टाकावी का नाही असा विचार मनात करत होतो, पण हाच तर मौका आहे, हाच तर चान्स आहे आणि त्याच्यामुळे बोलणं हे कर्तव्य ठरतं. पण एका वेगळ्या दृष्टीने मी हा विषय मांडायचा प्रयत्न करतोय. बघा, तुम्हाला आवडला तर, नाही आवडला तरी स्पष्ट द्या. मोदी आपला अमृत महोत्सव साजरा करत असताना त्यांना विषप्राशन करावं लागणार आहे. अर्थात मागे मी हा उल्लेख देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीतही केला होता, पण भगवान शंकर महादेव झाले कारण त्यांनी विषाचा प्याला रिचवून ते महादेव झाले होते. तसाच विषाचा प्याला पुन्हा एकदा मोदींना प्यावा लागत आहे, प्यावा लागणार आहे. नरेंद्र मोदींना याची काही सवय नाही अशातला भाग नाही आहे. विषाचा प्याला पिऊनच ते राजकारणात पुढे आलेले आहेत. सत्तेवर आपली मान त्यांनी ठोकलेली आहे आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर, मग गुजरातचे दंगे असोत किंवा मग फेक एन्काउंटर असो, कोणत्या तरी त्या तरुणीचा पाठलाग करो, कुठल्याही विषयावर म्हणजे खूप खालच्या पातळीवरची टीका. आणि अगदी आत्ता याच आठवड्यातही नरेंद्र मोदींच्या आईवरून त्यांना डिवचण्यासाठी काँग्रेसनी पातळी सोडून घाणेरडा व्हिडिओ केला होता.
नरेंद्र मोदींच्या आईचा नुकताच स्वर्गवास झाला आहे ते, आणि तरी देखील अशा प्रकारचे व्हिडिओ करण्याची हिंमत, मानसिकता काँग्रेस दाखवतं. पण असो, काँग्रेस हा विषय नाही आहे. विषय आहे की ज्या परिस्थितीत नरेंद्र मोदी भारताचं नेतृत्व करत आहेत तो खरोखर आव्हानात्मक कालखंड आहे. सलग 25 वर्ष नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री किंवा देशाचे पंतप्रधान म्हणून काम करत आहेत. पण आता जर तुम्ही चहूकडे बघितलं तर जे वातावरण दिसतं ते अतिशय घाबरवणारं असं आहे. मग ते सहारा वाळवंटातील 6 देश असतील जिथे सत्तापालट या कोविडच्या काळात किंवा त्याच्यानंतर झालेलं आहे, किंवा शेजारचे बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तानही त्याच्यामध्ये आहे. युरोपातल्या देशांमध्ये जी परिस्थिती आहे, ब्रिटनमध्ये एका वर्षाच्या आतमध्ये 2/3 बहुमत असलेल्या सरकारची अवस्था अशी झालेली आहे की त्यांना लोकांचा अजिबात पाठिंबा नाही आहे. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प याच वर्षाच्या सुरुवातीला ऐतिहासिक बहुमत मिळवून सत्तेवर आले होते. आता त्यांच्या लोकप्रियतेला मोठ्या प्रमाणावर ओहोटी लागलेली आहे. तीच गोष्ट जर्मनीच्या बाबतीतही आहे, तीच गोष्ट फ्रान्सच्या बाबतीतही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये 25 वर्ष सत्तेवर राहून पुढच्या 5 वर्षाचं नियोजन करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. नरेंद्र मोदींसाठीही ही सोपी गोष्ट नाही आहे. गेल्या वर्षी 2024 साली झालेल्या निवडणुकांमध्ये थोडासा जो एक फटका भाजपाला बसला, त्याच्यामध्ये एक थोडं भाजपने व्यक्तिमहात्म्य करण्याचा प्रयत्न केला म्हणून हा फटका बसला का, भाजपाचा अंतर्गत जे इक्वेशन असतं, केमिस्ट्री असते ती ठीक नाही म्हणून हा फटका बसला का, याची चर्चा झाली. पण हा जो निकाल आहे, म्हणजे सलग 2 वेळेला विजय मिळाल्यावर तिसऱ्यांदाही विजय मिळवताना पूर्ण बहुमत मिळालं नाही, आघाडीसह बहुमत मिळालं, म्हणजे तरी विजयच झाला, पण तरी हा विजय देखील पराभव आहे असा एक नॅरेटिव्ह, असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यासाठी कुठेतरी नरेंद्र मोदींच्या व्यक्तिमत्वावर टीका करण्यात आली होती असं दाखवण्याचा प्रयत्न केला की भाजप आणि संघ परिवारात व्यक्तीपेक्षा संघटना, व्यक्तीपेक्षा विचार महत्त्वाचा असतो. तिथे थोडंसं मोदींनी व्यक्तिमहात्म्य, महिमा मंडन करण्याचा प्रयत्न केला का. पण दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ती सांगण्यासाठीच हा व्हिडिओ करत आहे, तो म्हणजे आज संपूर्ण जगात या सगळ्या अस्थिरतेच्या लाटा, त्याच्यामध्ये जगातले वेगवेगळे देश हेलकावत असताना भारत स्थिर आहे. याचं कारण म्हणजे भारतात नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक रेअर कॉम्बिनेशन ज्याला म्हणता येईल, दुर्मिळ योग आहे. कारण ज्या नेत्यांना विकास, अर्थकारण, पायाभूत सुविधा विकास, जागतिक व्यापार या गोष्टी कळतात, अनेकदा ते नेते स्वतःला लोकांशी जोडणाऱ्या भावनिक मुद्द्यांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात.
आणि सामान्य जनतेला अनेकदा असं वाटतं की ही जी विकासाची परिभाषा आहे, रस्ते, रेल्वे, पूल, मेट्रो, मोनो, विमानतळ, ही त्यांच्या डोक्यावरून जाते. त्यांना कळत नाही की त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात नेमका काय बदल होणार. दुसरीकडे जे भावनिक राजकारण करतात, लोकांशी जोडलेलं, व्यक्तिगत जोडलेलं राजकारण करतात, त्यांना विकासाचा दर, थेट परकीय गुंतवणूक, आर्थिक शिस्त, आर्थिक नियोजन, संरक्षणातली आत्मनिर्भरता हे सगळे विषय कळतातच असं नाही. कारण ज्यांचं भावनिक राजकारण करण्यामध्ये लक्ष असतं ते भावनेच्याच आधारावर पुढे जातात. आणि अशा वेळेला नरेंद्र मोदी हे रेअर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे तुम्ही बघा, योगी आदित्यनाथ थोडंसं भावनिक मुद्द्यांवर ते जास्त लोकांशी जोडलेले आहेत, पण आर्थिक विकासाच्या बाबतीत त्यांना अजून स्वतःला सिद्ध करायचे. देवेंद्र फडणवीसांनी पायाभूत सुविधा विकास, वेगवेगळ्या गोष्टीची चांगली समज, एक प्रभावी वक्ता, सदनातील प्रभावी वक्ता, विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री म्हणून स्वतःला सिद्ध केलेलं आहे. पण एक ज्याला मास लीडर म्हणतात ती प्रतिमा अजून त्यांना निर्माण करायची. अमित शहांच्या त्याच्यामुळे बाबतीत तीच गोष्ट आहे की मी काल का परवाच एका व्हिडिओ बघितलं की ते शेवटचे देशाबाहेर 2006 साली गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी स्वतःला पूर्णतः भारत देशावर, देशाला समर्पित केल्यासारखं, देशातल्या राजकारणाला समर्पित केल्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे. पण शेवटी जो पंतप्रधान, जो देशाचा नेता असतो तो आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरही तेवढ्याच सहजतेने वावरायला हवा. आणि या बाबतीत अमित शहा थोडेसे डावे पडतात. आणि या सगळ्या गोष्टी एकत्रित जर कुठे असतील तर त्या नरेंद्र मोदींच्या रूपाने त्या एकत्र आहेत. त्याच्या जोडीला ते गरीब घरातनं येणं, ते स्टेशनवर त्यांनी चहा विकणं आणि या पार्श्वभूमीतनं त्यांचं मोठं होत जात देशाचे पंतप्रधान होणं ही देखील जमेची बाजू आहे. त्यांचं अविवाहित असणं, आता पुन्हा त्या या अशा गोष्टीमध्ये, वादग्रस्त गोष्टीमध्ये मी पडत नाही, पण या देशामध्ये कायमच जे पंतप्रधान कुठल्याही पक्षाचे, जे मुख्यमंत्री अविवाहित असतात त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात जास्त आदर असतो आणि तो आदर टिकून राहावा असंच कायम नरेंद्र मोदी वागलेले आहेत. 24 तास स्वतःला कामात झोकून देणं, एकही सुट्टी न घेणं, या सगळ्या गोष्टी अन्यथा आजच्या जमान्यातल्या राजकारणातही तितक्याशा सोप्या नाहीत, त्या नरेंद्र मोदींच्या रूपाने आलेल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांची जात हे नाकारता येत नाही. राहुल गांधींना हे ओबीसीचं राजकारण करताना त्यांच्यातले ब्राह्मण चेहरे किंवा इतर पुढच्या जातीतले चेहरे हे लपवावे लागतात, कारण काँग्रेसमध्ये खरोखरच ओबीसी नेता पुढे आलाय असं फारसं कधी घडलेलं नाही आहे. नरेंद्र मोदी जातीचं राजकारण न करताही त्यांनी एका प्रकारे देशातल्या कोट्यावधी निम्न मध्यमवर्गीय, ज्याच्यामध्ये मुख्यतः OBC लोकांचा समावेश आहे, त्यांच्या मनात आणि सगळ्याच लोकांच्या मनात, म्हणजे त्याच्यामध्ये जातीचा काही विषय नाही आहे, पण त्यांच्या मनात विशेषतः अशा प्रकारचा एक आशेचा दिवा लावून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यावर जे कॉम्बिनेशन होतं, जो संयोग होता, तो नरेंद्र मोदींच्या रूपाने झालेला आहे. आता त्याला एका अर्थाने रिप्लेस करायला खूप अवघड आहे, कारण एकाकडे अर्थकारण आहे तर भावनिक मुद्दे नाहीत, भावनिक मुद्दे आहेत तर राजकारण नाही, राजकारण आहे तर अर्थकारण नाही, असं कोणाकडे काही ना काहीतरी कमी जास्त होत राहतं. पण तो बेंचमार्क जो आहे तो मोदींनी इतक्या उंचावर ठेवलेला आहे की इतर कुठल्याही नेत्याला तो गाठणं अवघड होईल असं मला वाटतं. पण तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास 25 वर्ष सातत्याने रोज एकही सुट्टी न घेता लोकांच्या समोर, लोकांच्या मध्ये राहिल्यानंतर जेव्हा जगात हे सगळे वारे वाहत असतात, बदलाचे वारे, नवीन काहीतरी हवं आहे त्याचे वारे वाहत असतात, तेव्हा मोदींना एका दीपस्तंभासारखं उभं राहायचं आहे. त्यात ते यशस्वी होतील असं मला वाटतंय. 75 वर्षाची चर्चा कोणीतरी सुरू करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या चर्चेला काही अर्थ नव्हता. तुमची तब्येत चांगली असताना, तुम्ही देशासाठी स्वतःला 120% झोकून देऊ शकत असताना कोणीही तुमच्या वयाचा विषय काढत नाही, काढणार नाही. आणि तीच गोष्ट मोदींच्या बाबतीतही लागू ठरते. पण ज्या गोष्टी नरेंद्र मोदींनी पंतप्रधान म्हणून, त्याच्या आधी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून केलेत, त्याची यादी मी आत्ता या व्हिडिओत वाचत नाही. पण त्यांनी सगळ्यात मोठी जर कुठली गोष्ट केली असेल तर भारतीयांना आपल्या देशाप्रती अभिमान बाळगण्यास त्यांनी शिकवलं आहे. त्यांनी आपल्या देशाबद्दल प्रेम असेल तर ते व्यक्त करायला लोकांना शिकवलेलं आहे आणि त्यामुळे हा जो प्रभाव आहे तो देशावर दीर्घकाळासाठी राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.